I News.
Gujarat राज्यातून मालेगाव शहराकडे अवैधरित्या घेऊन जाणाऱ्या अडोतीस म्हशींना प्राणीन फाउंडेशन व गोरक्षकांच्या सतर्कतेमुळे अभय मिळाले आहे. गुजरात राज्यातून सटाणा मार्गे मालेगाव येथे मोठ्या प्रमाणात अवैधरित्या कत्तलीसाठी जनावरे नेली जातात. तीन ट्रकमधून अवैधरित्या म्हशी घेऊन जात असल्याची माहिती प्राणीन फाउंडेशनच्या सदस्यांसह गोरक्षकांना समजताच याबाबत गोरक्षक व स्थानिक नागरिकांनी सतर्कता ठेवत म्हशींची वाहतूक करणारे तीन ट्रक पकडले. यात एका गाडीत सतरा, दुसऱ्या गाडीत पंधरा तर एका आयसर ट्रकमध्ये अकरा म्हशी अत्यंत निर्दयीपणे कोंबलेल्या अवस्थेत भरलेल्या ब्राह्मणगाव जवळील यशवंतनगर शिवारातील पिंपळ्या नाल्याजवळ आढळून आल्या. यावेळी परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. घटनास्थळी पोलीस हवालदार रुपेश ठोके, विशाल जाधव, सिकंदर कोळी, अजित देवरे, समाधान कदम दाखल होत वाहनाची तपासणी केली. वाहनातून बेकायदेशीररित्या बांधलेल्या म्हशी आढळून आल्याने सर्व ट्रक सटाणा पोलीस ठाण्यात जमा करत गुन्हा दाखल करण्यात आला. या सर्व म्हशींची गोशाळेत रवानगी करण्यात आली.
I News.